ताई, काय सांगाल, या ठिकाणी सीना नदीला महापूर आलेला आहे आणि आपण या ठिकाणी पाहणी दौरा करत आहेत, मदत पण घेऊन आले, कशा पद्धतीने
कसं आहे माहिती आहे का, मी काल इथून एक माझी फेरी झाली होती ब्रिजवरून, तेव्हा मी हे घरं बघितली होती आणि त्यात मला इकडचे जे अनिता जे आहेत मॅडम, त्यांनी मला फोन केला होता रात्री की असं असं झालंय आणि आम्ही असं वाऱ्यावर आहोत, आम्हाला कोणती मदत वगैरे नाही. मग त्या दृष्टीने मी सकाळपासून माझ्या म्हणजे मिस्टरांच्या पाठी, आमदार राजू खरे यांच्या पाठी लागून थोड्याशा फळांची आणि खाण्याची पिण्याची सोय करून मी आतापर्यंत इथं पोचले. आणि इथं आल्यावर खरंच इथं खूप विदारक दृश्य आहे. खरंच हे लोक सांगतायत की दर 5 वर्षाला ही परिस्थिती अशी असते म्हणून. आणि खरं तर शासनाने खूप लक्ष द्यायला पाहिजे. ह्या गोष्टी जर वारंवार घडत असतील तर ह्याच्यावर व्यवस्थित ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण की आपल्याला प्रत्येक माणसाला एक मूलभूत सुविधा ह्या पोचवल्या पाहिजेत किंवा त्या मिळाल्याच पाहिजेत. आणि आज इथे येऊन मी परिस्थिती बघते की बरीचशी लोक ही पुराच्या पाण्यात अडकली आहेत, बरीचशी लोक ज्यांना शक्य झाले ती रोडवर जाऊन थांबलेली आहेत. त्याच्यामुळे माझी शासनाला पण विनंती आहे की तुम्ही हे वातावरण बघा आणि तुमच्याकडून जेवढं शासनाकडून जेवढं शक्य होईल ते ह्या पूरग्रस्तांना तुम्ही मदत आम्हाला पोचवा.
प्रशासनाकडून आणखी मदत मिळाली नाही, पण आता तुम्ही जे अन्नदान मदत जे करायला आला ते कुठल्या कुठल्या गावाला मदत करणार आहात?
आता हे आमच्याकडून बेसिक तुम्हाला हे मदत होतीये. जोपर्यंत आता ही लोक अडकले तोपर्यंत खिचडी वाटप होत राहील, फळं वाटप होत राहतील आणि जोपर्यंत शासनाचं येत नाही काही मदत तोपर्यंत आम्ही मदत करत राहणार.
प्रशासन लक्ष देत नाही, प्रशासन पण
प्रशासन मॅडम वरूनच गेलं.
आता पहिली गोष्ट कसं आहे, हे खूप सुविधा तुमच्या म्हणजे म्हणतात ना सुधारणा व्हायला पाहिजे होत्या, पण आता आम्ही पहिल्यांदाच तुम्ही आम्हाला तुमचं मौल्यवान मत देऊन आम्हाला तुम्ही येथे निवडून आणलेलं आहे. त्यामुळे आमची आता ही फार मोठी जबाबदारी आहे आणि कर्तव्य आहे की तुम्हाला ह्या अडचणीतून कसं लवकर बाहेर काढता येईल.
खरं तर राजकीय क्षेत्रातील व्यक्ती बऱ्यापैकी तुम्ही पाहणी करायला आलात आणि मदत घेऊन आलात, ही एक सकारात्मक गोष्ट आहे. परंतु इतरांना काय आवाहन कराल की आपल्या आपल्या पद्धतीने बाकीचे जे मोठे मोठे लोक आहेत सामाजिक संस्था, रिअलमध्ये अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. सकाळी या ठिकाणी खिचडी शाबू करायला पण पाणी नव्हतं म्हणतात, फिल्टरचं पाणी नव्हतं.
बरोबर. कसं माहिती आहे का, एक माणूस प्रत्येक ठिकाणी पोचू शकत नाही, त्यामुळे प्रत्येकाने मदतीचा हात पुढे केला तर ह्यांना फुल नाही फुलाची पाकळी तर मदत मिळू शकते. दिवसभरातून एक टाइम जरी जेवण भेटलं तर हे लोक कशी तरी एक दिवस तो ढकलू शकतात. त्याच्यामुळे ज्या संस्था आहेत माझी त्यांना पण विनंती आहे की तुमच्याने शक्य होईल तसं पाण्याची बॉटल्स, खाण्याचं सामान हे त्यांना पोच करावं.
आपल्यातर्फे <clears throat> जोपर्यंत परिस्थिती सर्वसामान्य होत नाही तोपर्यंत मदत असणारच का?
हो.